नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रेल्वे भरती बोर्ड याच्यामध्ये निघालेल्या ग्रुप डीच्या व्हॅकन्सी आहेत आणि त्याच्यामध्ये दोन हजार तेवीसला, दोन हजार अठराला आणि दोन हजार एकोणीसला किती फॉर्म फिलअप झालेले होते, त्याच्यामध्ये असणाऱ्या व्हॅकन्सी किती होत्या आणि त्याच्यात पर सीट कॉम्पिटिशन किती होतं याच्याविषयी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, जसं की आपण स्क्रीनवरती पाहत आहात तर या ठिकाणी टोटल व्हॅकन्सी लिहिलेलं आहे, या ठिकाणी टोटल फॉर्म फिलअप लिहिलेला आहे आणि याच्यामध्ये पर सीट कॉम्पिटिशन किती होतं हे लिहिलेलं आहे. तर बघा, दोन हजार तेराचा विचार करायचा झाल्यास दोन हजार तेरामध्ये ग्रुप डीमध्ये एकूण चार पंचेचाळीस हजार एकशे सात व्हॅकन्सी निघालेल्या होत्या आणि या पंचेचाळीस हजार एकशे सात व्हॅकन्सीसाठी एक्क्याऐंशी लाख इतके फॉर्म आलेले होते आणि हे एक्क्याऐंशी लाख एक्क्याऐंशी लाख भागिले पंचेचाळीस हजार चार एकशे सात केल्यानंतर बघा जे पर सीट कॉम्पिटिशन आलेलं आहे ते एकशे पंच्याहत्तर इतकं आलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्यावेळेस रेल्वे भरतीचा फॉर्म भरत असतो त्यावेळेस आपण फॉर्म भरणे, अभ्यास करणे याच्या व्यतिरिक्त सुद्धा दुसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे झोनचं सिलेक्शन. कारण आपण कितीही अभ्यास केला आणि जर आपण झोन सिलेक्शन करताना जर आपण चुकीचं झोन किंवा जास्त कॉम्पिटिशन असणारं झोन किंवा ज्या झोनमध्ये जास्त ॲप्लिकेशन फॉर्म भरलेले आहेत असं झोन आहे त्या झोनचं सिलेक्शन केलं तरीसुद्धा आपल्याला याच्यामध्ये कट ऑफमध्ये फरक पडू शकतो. कारण बघा, असे काही झोन आहेत त्याच्यामध्ये कट ऑफ हा खूपच कमी जातो आणि असे काही झोन आहेत ज्याच्यामध्ये कट ऑफ हा खूपच हाय जातो. त्यामुळे झोन सिलेक्शनसुद्धा महत्त्वाचं आहे. कारण आपण झोन एकदा सिलेक्शन केलं की पुन्हा आपल्याला दुसऱ्यांदा फॉर्म भरता येत नाही आणि एकदा फॉर्म भरला, एकदा आपण पोस्ट सिलेक्शन केलं की पुन्हा करेक्शन करायला आपल्याला या ठिकाणी पाचशेपेक्षा जास्त चार्जेस लागतं. मग त्यापेक्षा अगोदर थोडा वेट करायचा आणि ज्यावेळेस ॲप्लिकेशन फॉर्म भरण्याची जी शेवटची तारीख आहे त्या शेवटच्या तारखेच्या अगोदर काय करायचं आपण एक चार ते पाच दिवस आधी फॉर्म भरायचा, जेणेकरून आपल्याला कोणत्या झोनमध्ये किती ॲप्लिकेशन फॉर्म आलेले आहेत आणि कोणत्या झोनमध्ये किती कॉम्पिटिशन आहे हे सुद्धा आपल्याला कळतं. आणि चार पाच दिवस आधी फॉर्म यामुळे भरायचा की जर आपण एक ते दोन दिवस आधी फॉर्म भरला तर यामध्ये सर्व्हरचा प्रॉब्लेम होऊ शकतात आणि आपले आपला ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा राहून जाऊ शकतो. त्यापेक्षा आपण आधी चार पाच दिवस आधी जर फॉर्म भरला तर आपल्याला बऱ्याचशा गोष्टी कळतात. याच्यामध्ये झोन सिलेक्शन कोणतं करायचं किंवा कॉम्पिटिशन कोणत्या झोनमध्ये किती आहेत, ॲप्लिकेशन किती आहेत हे कळतं. त्यामुळे आपण झोन सिलेक्शन करणं ही महत्त्वाची गोष्ट आहे. तर याच्यामध्ये बघा, आपण दोन हजार तेराचा जो डेटा आहे तो बघितला. त्याच्यानंतर बघा दोन हजार अठरा साली याच्यामध्ये रेल्वे भरतीमध्ये ग्रुप डीचे एकूण बासष्ट हजार नऊशे सात इतक्या व्हॅकन्सी होत्या. तर या बासष्ट हजार नऊशे सात व्हॅकन्सीसाठी ॲप्लिकेशन हे एक पॉईंट ऐंशी करोड आलेले होते आणि याच्या पर सीट कॉम्पिटिशन हे तीनशे इतकं होतं. त्याच्यानंतर पुढे दोन हजार एकोणीस सालीसुद्धा रेल्वे भरतीची ॲड निघालेली होती आणि याच्यामध्ये भरपूर म्हणजे <clears throat> आतापर्यंतच्या <clears throat> रेल्वेच्या इतिहासामधील सर्वात मोठी ही भरती होती आणि यात एक लाख तीन हजार सातशे एकोणचाळीस इतक्या व्हॅकन्सी होत्या आणि या एक लाख तीन हजार सातशे एकोणचाळीस व्हॅकन्सीसाठी एक पॉईंट वीस करोड म्हणजेच एक करोड वीस लाख इतके फॉर्म आलेले होते. तर ह्या भरतीमध्ये कॉम्पिटिशन खूपच कमी होतं. ओव्हरऑल विचार करायचा झाल्यास कॉम्पिटिशन हे एकशे अकरा होतं. काय काय झोन वाईज विचार करायचा झाल्यास कमीत कमी कॉम्पिटिशन हे ब्याण्णव इतकं वेस्टर्न रेल्वेचं गेलेलं होतं आणि सगळ्यात जास्त कॉम्पिटिशन हे नॉ नॉर्दर्न रेल्वे दिल्लीचं गेलेलं होतं, जवळजवळ एकशे ऐंशी प्लस इतकं होतं. तर हे जे कॉम्पिटिशन आहे पर सीट ते सुद्धा मेरिटसाठी खूप मॅटर करतं. त्यामुळे आपण झोन सिलेक्शन करताना व्यवस्थित झोन सिलेक्शन करायचं आहे. आणि ज्यावेळेस दोन हजार एकोणीस साली व्हॅकन्सी निघाल्या होत्या त्यावेळेस पर सीट कॉम्पिटिशन हे अकरा होतं. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण अवश्य फॉर्म भरा, अवश्य अभ्यास करा, परंतु या गोष्टीसोबत आपण झोन सिलेक्शन करताना झोनसुद्धा कोणतं सिलेक्शन करायचं आहे हे सुद्धा महत्त्वाची गोष्ट आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा एक जुना डाटा आहे आणि या डाटाच्या आधारे आपल्याला जी सध्याची माहिती आहे झोन सिलेक्शनची किंवा कुठलं झोन सिलेक्शन करायचं, कॉम्पिटिशन किती असू शकतं, याची आपल्याला अंदाजे माहिती मिळू शकते. तर विद्यार्थी मित्रांनो, ही सुद्धा गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे अभ्यासाबरोबर. तर या वर्षीचा व्हॅकन्सी बघितलं तर बत्तीस हजार प्लस व्हॅकन्सी आहे आणि या बत्तीस हजार प्लस व्हॅकन्सीसाठी जवळपास एक कोटी ॲप्लिकेशन येऊ शकतात. कारण या ठिकाणी बत्तीस हजार व्हॅकन्सी ही कमी दिसते आहे, पण बत्तीस हजार व्हॅकन्सी कमी जरी असली तरीसुद्धा आपण याच्यासाठी कमी ॲप्लिकेशन येतील असं म्हणू शकत नाही. कारण रो बघत आहोत आपण दैनंदिन जीवनामध्ये कॉम्पिटिशन खूप वाढत आहे, नोकरीच्या जागा कमी निघत आहेत, त्यामुळे हे कॉम्पिटिशन खूप मोठ्या प्रमाणात वाढू शकतं. तर विद्यार्थी मित्रांनो, हे आपल्याला ओव्हरऑल जो डाटा आहे आजच्या व्हिडिओमध्ये दोन हजार तेराचा, दोन हजार अठराचा आणि दोन हजार एकोणीसचा द्यायचा होता, ज्याच्या आधारे आपण ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. ॲनालिसिस करून, ॲनालिसिस हे महत्त्वाचं आहे, कारण बरेच मुले असे आहेत दोन हजार एकोणीसला, दोन हजार अठराला की ज्यांना सत्तर प्लस मार्क आहेत, परंतु त्यांचं सिलेक्शन झालेलं नाही. परंतु असेही काही विद्यार्थी आहेत ज्यांना चाळीस प्लस मार्क आहेत, पंचेचाळीसच्या आतमध्ये मार्क आहेत, अशासुद्धा विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. जसं की गोवा गुवाहाटी झोन आहे, त्या झोनचं कट ऑफ हे अठरा आणि एकोणीस साली खूपच कमी लागलेलं होतं आणि नॉर्थर्न रेल्वेचं पंच्याऐंशी प्लससुद्धा गेलेलं होतं ओपनचं. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, ॲप्लिकेशन फॉर्म भरत असताना या झोनचा सुद्धा विचार करा, पर सीट कॉम्पिटिशनचा सुद्धा विचार करा. तर विद्यार्थी मित्रांनो, हीच माहिती आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये द्यायची होती. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, आपला चॅनल आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रापर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना अशाच प्रकारचे विविध माहिती भेटत राहील. आणि आपल्या मनामध्ये रेल्वे भरतीविषयी काही प्रश्न असल्यास असल्यास कोणते बुक्स रेफर्स करायचे याचे प्रश्न असल्यास आपण आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की करू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.